आकाशवाणी MUMBAI, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिल्ली विधानसभा निवडणुकीत 26 वर्षांनंतर भाजपाची बहुमताकडे वाटचाल. नवीन प्राप्तिकर विधेयक पुढच्या आठवड्यात संसदेत सादर होणार. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राचं पदकांचं शतक पूर्ण. 10,000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत महाराष्ट्राच्या संजीवनी जाधवला सुवर्णपदक आणि ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांचं निधन. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपानं मुसंडी मारली असून आतापर्यंत अधिकृतरित्या 23 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. भाजपाला 17 आणि आम आदमी पार्टीला 11 जागा मिळाल्या आहेत. हाती आलेल्या कलांनुसार भाजपा 26 तर आम आदमी पार्टी 12 जागांवर आघाडीवर आहे. CONGRESS चा पूर्णपणे धुव्वा उडाला असून त्यांना एकाही जागी विजय मिळवता आलेला नाही. भाजपा 26 वर्षांनंतर पुन्हा एकदा दिल्लीत सत्तेत येत असल्यामुळे भाजपाच्या गोटात आनंदाचं वातावरण आहे. दिल्लीतल्या भाजपा कार्यालयात कार्यकर्ते फटाके वाजवून आणि मिठाई वाटून विजय साजरा करत आहेत. आपचे अनेक दिग्गज उमेदवार पराभवाच्या छायेत आहेत. नवी दिल्ली मतदारसंघातून भाजपाचे परवेश वर्मा यांनी आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांच्याविरुद्ध निर्णायक आघाडी घेतली आहे. जंगपुरा मतदारसंघात भाजपाचे नेते तरविंदर सिंग मारवाह यांनी आपचे ज्येष्ठ नेते मनीष सिसोदिया यांच्याविरुद्ध निर्णायक आघाडी घेतली आहे. कालकाजी मतदारसंघातून आपच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी निर्णायक आघाडी घेतली आहे. सोमनाथ भारती, सौरभ भारद्वाज आणि अवध ओझा हे आपचे प्रमुख नेते पिछाडीवर आहेत. या निवडणुकीत राष्ट्रवादी CONGRESS च्या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं आहे. लोककल्याणकारी योजनांमुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जनतेचा विश्वास जिंकला, असं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आज MUMBAI त सांगितलं. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपानं मिळवलेल्या यशाबद्दल ते बोलत होते. गेल्या 10 वर्षात अरविंद केजरीवाल यांनी भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभार केला आणि त्यामुळे दिल्लीकरांनी त्यांना पराभूत केल्याचं ते म्हणाले. केजरीवाल यांनी प्रामाणिकपणाची भाषा केली, पण प्रत्यक्ष कृती वेगळी होती. मतदारांनी हा फरक ओळखला आणि म्हणूनच मतं घसरली, अशी टीका ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केली. प्रधानमंत्री मोदी यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीला जनतेची सेवा करणारं सरकार मिळाल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांच्या दूरदृष्टीतून भाजपा सरकार दिल्लीचा विकास करेल, असं नवी दिल्लीतले भाजपा उमेदवार परवेश वर्मा यांनी सांगितलं. CONGRESS आत्मपरीक्षण करेल, असं CONGRESS च्या ज्येष्ठ नेत्या प्रियंका गांधी यांनी पक्षाच्या दारुण पराभवाबद्दल म्हटलं आहे. आपचे मनीष सिसोदिया यांनी पराभव स्वीकारत असल्याचं म्हटलं आहे.
येत्या आठवड्यात संसदेत नवीन प्राप्तिकर विधेयक आणलं जाईल. त्यानंतर ते संसदीय स्थायी समितीकडे पाठवलं जाईल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सांगितलं. दिल्ली इथं रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीनंतर गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्यासोबतच्या संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. आर्थिक विकासाकरता आणि महागाईच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी सरकार आणि रिझर्व्ह बँक एकत्र मिळून काम करत आहेत, असं सीतारामन यांनी सांगितलं. महागाई असो किंवा विकासाचा मुद्दा असो, चलनविषयक धोरण आणि वित्तीय धोरण समन्वयानं आखलं पाहिजे, तरच जनतेला त्याचा लाभ होईल, असंही त्या म्हणाल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या सोमवारपासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांच्या आमंत्रणावरून प्रधानमंत्री 10 ते 12 फेब्रुवारी दरम्यान फ्रान्सला भेट देणार आहेत. पॅरिसमध्ये आयोजित AI कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद ते भूषवतील. या शिखर परिषदेत कृत्रिम बुद्धिमत्तेच्या व्यवस्थापनाचं भविष्य या विषयावर विविध राष्ट्रांचे नेते चर्चा करणार आहेत. AIचा मूल्याधिष्ठित विकास, उपलब्धता आणि नवोन्मेष अशा अन्य पैलूंवरही या परिषदेत चर्चा होणार आहे. मोदींच्या या दौऱ्यात ते फ्रान्सच्या नेतृत्वाशी संरक्षण, व्यापार, ऊर्जा सहकार्य अशा मुद्द्यांवर तसंच द्विपक्षीय संबंध आणखी दृढ करण्यासंदर्भात चर्चा करतील. तसंच मार्सेल इथं सुरू होत असलेल्या भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाच्या उद्घाटन समारंभालाही ते हजेरी लावणार आहेत. फ्रान्सची भेट आटपून 12 फेब्रुवारीला प्रधानमंत्री अमेरिकेला रवाना होतील. सोयाबीन खरेदीचा प्रश्न केंद्र सरकार सोडवू शकेल, असं भाजपा नेते आणि कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी म्हटलं आहे. सोयाबीन खरेदी प्रश्नावर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार असल्याचं पाशा पटेल यांनी सांगितलं.
भारतातली सोयाबीनची जी पेंड आहे ही पेंड आता जगामध्ये निर्यात करणं गरजेचं आहे. का तर जगामध्ये आज सुद्धा नॉन जीएम पेंडीला मागणी आहे. जगामध्ये सगळ्यात पेंड जेनेटिक मॉडिफाईड आहे, तर आपली नॉन जेनेटिक आहे, त्याच्यामुळे आपल्या पेंडीला जगभरामध्ये मागणी आहे. पण ती पेंड जगभरामध्ये कशी पाठवायची त्याची योजना तयार करावी लागणार आहे, तरच सोयाबीनचा प्रश्न सुटणार आहे, अन्यथा सोयाबीनचा प्रश्न सुटणार नाही. 25 वर्षात पहिल्यांदा अशी परिस्थिती तयार झालेली आहे. या परिस्थितीतून मार्ग जर काढायचा असेल तर आमची पेंड जगामध्ये पाठवणं हा एकमेव मार्ग आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्रानं पदकांची शंभरी पार केली आहे. महाराष्ट्राकडे सर्वाधिक 107 पदकं असून त्यात 23 सुवर्ण, 39 रौप्य आणि 45 कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या पदक तालिकेत महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर असून 39 सुवर्णपदकांसह सेनादल पहिल्या तर 30 सुवर्णपदकांसह कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. या स्पर्धेत महाराष्ट्राचे खेळाडू चमकदार कामगिरी करताना दिसत आहेत. 10,000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत आज महिला गटात महाराष्ट्राच्या संजीवनी जाधव हिनं सुवर्णपदक पटकावलं असून पुरुष गटात किरण माने यानं रौप्यपदक पटकावलं आहे. कोलकाता इथं सुरू असलेल्या रणजी क्रिकेट करंडक स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत हरियाणाविरुद्ध नाणेफेक जिंकून MUMBAI संघानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र MUMBAI संघाची सुरुवात निराशाजनक झाली. अवघ्या 25 धावसंख्येवर MUMBAI चे 4 खेळाडू तंबूत परतले. त्यानंतरच्या खेळाडूंनी डाव सावरल्यानं MUMBAI ला 200 धावांचा आकडा गाठता आला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा MUMBAI च्या 7 गडी बाद 211 धावा झाल्या होत्या. पालघर जिल्ह्यात MAHARASHTRA पर्यटन विकास महामंडळ, भारत पर्यटन आणि नाबार्ड यांच्या सहकार्यानं चिकू महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. शेती, ग्रामीण उद्योजकता आणि समृद्ध ग्रामीण संस्कृतीचा मेळ पर्यटनाबरोबर घालून ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करणं हा या महोत्सवाचा उद्देश आहे. अधिक माहिती आमच्या वार्ताहराकडून.
पालघर जिल्ह्यातल्या बोर्डी समुद्रकिनारी 2 दिवसीय चिकू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात चिकू फळे, चिकूपासून तयार केलेले विविध पदार्थ, ग्रामीण हस्तकला, वारली चित्रकला यासारख्या खरेदीच्या संधीबरोबर वारली आणि ग्रामीण नृत्य, स्थानिक हौशी कलाकार यांनी सादर केलेली संगीत नृत्य कार्यक्रम, मॉडर्न आर्ट शिकता यावे म्हणून mandala art, fluid art, 3D craft, pottery, Warli painting, बांबूंच्या कलाकृती अनुभवण्याची संधी पर्यटकांना मिळणार आहे. यासोबत असणार आहे खास ग्रामीण खुमारीचे शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ. यासोबतच चिकू सफारी, मधाच्या गावाची सफारी, चिकू बागेत तंबू निवासाचा अनुभव, बीचवर आकाश दर्शन अशा अनुभवांची संधी देखील पर्यटकांसाठी उपलब्ध आहे.
ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांचं आज पहाटे MUMBAI त त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय यांचा लोकमान्य टिळक जीवनगौरव पुरस्कार, MUMBAI मराठी पत्रकार संघाचा पुढारीकार ग गो जाधव पुरस्कार तसंच मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचा कृपाम सामक जीवनगौरव पुरस्कार त्यांना मिळाला होता. प्रबोधनकार ठाकरे यांच्या समग्र वाङ्मयाचं संपादन त्यांनी केलं होतं. गिरणगावचा पंढरी आणि पत्रकार पंढरी ही त्यांची आत्मचरित्र विशेष गाजली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सावंत यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली विधानसभा निवडणुकीत 26 वर्षांनंतर भाजपाची बहुमताकडे वाटचाल. नवीन प्राप्तिकर विधेयक पुढच्या आठवड्यात संसदेत सादर होणार. ३८व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राचं पदकांचं शतक पूर्ण. 10,000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत महाराष्ट्राच्या संजीवनी जाधवला सुवर्णपदक आणि ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.